एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
रोहिणखेड येथे दत्त जयंती निमित्त श्रीमद भागवत सप्ताह ग्रंथदिंडी काढून व महाप्रसादाने झाली सप्ताहाची सांगता. रोहिणखेड येथे दत्त जयंती निमित्त श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. रोहिणखेड येथे एकतीस वर्षांपासून या सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी पानेरा येथील श्रीमद भागवत कथा वाचस्पती ह भ प शिवदास महाराज यांच्या मधुरवाणीतून करण्यात आले होते. या सप्ताहाच्या दरम्यान रोज सकाळी काकड आरती, हनुमान चालिसा, भागवत कथा, हरिपाठ तसेच रात्री हरिकीर्तन अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भागवत ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान गावातील महिलांनी आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढून दिंडीचे स्वागत केले. या दिंडीमध्ये वारकरी, गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यानंतर उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या भागवत सप्ताहासाठी आयोजक रामदास आप्पा भरकर तसेच गजानन सुरपाटणे, भीमराव वाघ, सुभाष तायडे, गजानन तायडे, भिका पोकळे यांच्यासह वारकरी संप्रदाय तसेच गावकरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.